तर नमस्कार, गुढीपाडव्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर इकडे मी तयारी करून घेतलेली आहे, म्हणजेच फुलं, त्यानंतर साडी आणि आता दाराला तोरण करत आहे. त्यासाठी आंब्याची पानं आणलेली आहेत आणि त्यानंतरच झेंडूची फुले, कारण या दिवशी आंब्याचं पानं आणि झेंडूच्या फुलांचं खूप मान आहे. तर इकडे आता तोरण वळून घेते आणि त्याचबरोबर तोरण आपलं जे दुसरं तोरण पण आणलेलं आहे ते सुद्धा लावून घ्यायचं आहे आणि दोन्ही तोरणं आजच्या दिवशी दाराला लावून घेणार. तर इकडे आता पीस काढून घेत आहे. साडी नवीनच आहे आणि भगव्या कलरची आहे. तर पीस काढून झालेला आहे आणि आता ही मी गुढीसाठी साडी तयार करत आहे. तर काही लोक फक्त पीस लावतात, पण मी दरवर्षी साडी आणि पीस असं नेहमी लावते. आणि इकडे बघा पूजेचं ताट तयार आहे, संपूर्ण त्याच्यामध्ये सगळं सामग्री घेतलेली आहे. आणि आता चला गुढी उभारायची आहे आणि पूजा करून घेऊयात. तर इकडे आता मी हळदी कुंकू लावून घेत आहे. तर काही जण फक्त अष्टगंध लावतात आणि मी हळदी कुंकू लावते. तर इकडे चाफ्याची फुले थोडीशी राहिली होती म्हणून मी स्वतःच माळून घेतली. आणि इकडे आता सर्व लावून घेत आहे साडी आणि बाकीच्या गोष्टी. आणि इकडे कलश आहे तर त्याला स्वस्तिक करून घेत आहे. स्वस्तिक आणि पाच नाम अशा प्रकारे मी करत असते. काही जण फक्त टिपके का काढतात किंवा पाच नाम काढतात, तर मी स्वस्तिक काढलेलं आहे. आणि इकडे आता तांदूळाची रांगोळी म्हणजेच तांदूळाचं स्वस्तिक करून घेतलेलं आहे पाटावरती. आणि इकडे पानाचा विडा ठेवून पूजा करून घेत आहे. तर अशा प्रकारे मी नेहमीच पूजा करते. आणि तर पु गुढी उभारून झालेले आहे. आता नैवेद्य दाखवला आहे. नैवेद्य असा की हरभऱ्याची डाळ, त्यानंतर गूळ आणि लिंबाचा पाला. आणि चला फुले वाहून घेऊयात. तर आता गुढीची पूजा तर करून झालेली आहे, नैवेद्य पण दाखवून झालेला आहे. आणि अशा प्रकारे मी नेहमी पूजा करत असते. तर ह्या सणापासूनच आपल्या सणांना खऱ्या म्हणजे अर्थाने सुरुवात होत असते, वर्षाची नवीन सुरुवात. तर त्याचबरोबर इथे मी भगवा झेंडासुद्धा उभारलेला आहे. तर इकडे थोडीशी फुलांची आता आरास करून घेतली आणि इथे दिवा ठेवला आहे. हवेने जात आहे तरी पण थोडा वेळ तर लावावा लागेल. आणि आता नमस्कार करून झालेला आहे. आणि आता ही अशी केलेली आहे मी गुढीची पूजा.
आणि त्यानंतर लगेचच मी दारात आलेले आहे, कारण हळदीचं लेपन करायचं आहे आणि रांगोळीसुद्धा काढायची होती. तर आधी रांगोळी काढून घेतली आणि मग हळदीचं लेपन करून घेणार. आजच्या दिवशी खास महत्त्व असतं या गोष्टींना, त्यामुळं ज्यांना जमतं ते करतात, ज्यांना नाही जमत ते नाही करत. मला जमतं आहे त्यामुळं मी केलं आहे. आता इकडे हळदी कुंकू वाहून घेऊयात. जी पावलं आहेत ती मी स्वतःच बनवलेले आहेत आणि आता थोडंसं सजून घेऊया दार. तर झालेले आहे पूजा आणि आता मी पाया पडून आता तोरणं लावून घेतलेली आहेत. तर अशा प्रकारे मी तोरण लावून घेतली आहे. आणि त्यानंतर इकडे लाडूचा प्रसाद करायचा होता, कारण मला जायचं होतं एके ठिकाणी लाडू घेऊन. तर मी ऑरेंज फ्लेवरचे लाडू केलेले आहेत आणि एक किलोचे लाडू मला करायचे होते, त्यामुळं मी ते क करून ते घेऊन जाणार होते. तर इकडे आता पुऱ्या करत आहे. तर आजच्या दिवशी आपण शक्यतो श्रीखंडपुरी करतो. काही ठिकाणी आमरस करतात, पण मी आमरस केलेला आहे. काही काही जण अक्षय तृतीयानंतर आंबे खायला चालू करतात, परंतु मी नेहमी अक्षय तृतीयालाच करते आंबरस. तर इकडे ही माझी पूजा. तर गा गाठी घातलेली आहे देवांना, तसेच गुढीलासुद्धा. आणि ह्या जेवायला सगळेजण. धन्यवाद.